नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Tech Mitra YouTube चॅनलमध्ये. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेसाठी अर्ज करण्याची अंतिम तारीख एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस आहे. परंतु आता नारी शक्ती दूत ॲपवर नवीन अर्ज स्वीकारले जात नाहीत आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यासाठी नवीन वेबसाईट पोर्टल सुरू करण्यात आलेले होते. परंतु वेबसाईट किंवा पोर्टलवरही अर्ज भरण्यात खूप साऱ्या तांत्रिक समस्या येत होत्या. त्यामुळे मागील दोन तीन दिवसापासून वेबसाईट पोर्टलवरही नवीन अर्ज स्वीकारले जात नव्हते आणि नारी शक्ती दूत ॲपवर नवीन अर्ज स्वीकारणे बंद आहे. परंतु अशामध्ये आता तुम्ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेची वेबसाईट ओपन केल्यानंतर नवीन अर्ज करत असताना तुम्हाला वेबसाईट ही डाऊन झालेली दिसते. तर या यामागचं काय कारण आहे? वेबसाईट बंद झालेली आहे का? नवीन अर्ज बंद झालेले आहेत का? राहिलेल्या महिलांचं काय होणार आहे? ज्या ज्या महिलांनी अर्ज भरलेले नाहीत त्यांनी काय करायचं आहे? याबद्दलची पूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेची वेबसाईट ओपन केल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस पाहायला भेटत आहे. तर काय आहे? We will back soon. Sorry for the inconvenience. Our website is currently undergoing schedule maintenance. Thank you for your understanding. म्हणजे यांचं असं म्हणणं आहे की वेबसाईट जी आहे ती शेड्यूल मेंटेनन्ससाठी गेलेली आहे, त्यासाठी तुम्हाला आता थोडं थांबावं लागेल आणि ही जी वेबसाईट आहे ती लवकरच सुरू होईल. We will back soon म्हणजे वेबसाईट लवकरच सुरू होईल आणि यामधील ज्या काही तांत्रिक अडचणी असतील, तुमचा आधार नंबर व्हेरीफाय होत नव्हता, तुमचे डॉक्युमेंट अपलोड होत नव्हते किंवा वेबसाईट सुरळीत चालत नव्हती, अशा या सर्व त्रुटी या वेबसाईटमधून काढल्या जातील आणि या त्रुटीचं निराकरण केल्यानंतर Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in या नावाची वेबसाईट पोर्टल लवकरच सुरळीत चालू होईल आणि त्यामध्ये तुम्ही नवीन अर्ज सुरू करू शकता. परंतु आत्ता सध्या तुम्ही नारी शक्ती दूत ॲपवर किंवा या वेबसाईटवर नवीन अर्ज करू शकत नाहीत, त्यामुळे घाबरून जाऊ नका. वेबसाईट एक ते दोन दिवसामध्ये लवकरच सुरळीत सुरू होईल आणि सुरळीत चालू झाल्यानंतर अगदी सोप्या पद्धतीनं तुमचा अर्ज करू शकता. यामध्ये नंतर तुम्हाला कुठलीही अडचण येणार नाही. इथं वेबसाईटवर अर्ज करत असताना एक लक्षात घ्या, तुम्हाला ज्या महिलेचा अर्ज करत आहात त्या महिलेच्या आधार कार्डला मोबाईल लिंक असणं आवश्यक आहे. एवढं काम तुम्हाला अगोदर करून घ्यायचं आहे. त्यानंतर या वेबसाईटवर तुम्हाला अर्ज करता येईल. वेबसाईट सुरळीत चालू झाल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम अपडेट दिले जातील. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तसेच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथून तुम्हाला जॉईन करायचं आहे, जेणेकरून वेबसाईट सुरू झाल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम इथं अपडेट दिलं जाईल आणि त्यानंतर तुम्ही स्वतः घर बसून तुमचा अर्ज भरू शकता. तर अशा प्रकारे हे महत्त्वपूर्ण असं अपडेट होतं. लवकरच वेबसाईट सुरू होईल. वेबसाईटमधील ज्या काही तांत्रिक अडचणी असतील त्या आता काढून तुम्हाला वेबसाईट सुरळीत सुरू झालेली पाहायला मिळेल.